जेवढं लागतंय तेवढंच ताटामध्ये घ्या.
काय काय आहे रे? काय काय खाणार आहेस?
सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. खंडोबा तालीम मंडळाचा महाप्रसाद सुरू झालेला आहे, तरी सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. बोरुड मामी, शूटिंग करायचं आपल्याला जोरात.
बोला की. हा, तेच चालू आहे, तेच चालू आहे.
हा, कोणी ताट टेबलवरती ठेवून जायचं नाही. सौरभ पवारच्या घराजवळ आणून ताट द्यायचं आहे.
ताटामध्ये टाकायचं नाही बरं का.
टँकर टँकरचं ही व्हॅन होता ईत नव्हता रे इथं.
हॅलो, सगळ्यांनी ताट सौरभ पवारच्या घराजवळ आणून द्यायचे आहेत.
मग का नको म्हटलं असं पाईपचं काल
इथं ताट ठेवायची.
तिथं धुण्याची सोय लावलेली आहे. कुणी टेबलवरती ताट ठेवून जायचं नाही, नाहीतर जेवलेल्या ठिकाणी ठेवून जायचं नाही.
मया इकडे बघ. काय रुपया काय देवाला बसलायच तू मला सोडून? आ? नंतर आ काय जेवायला लागलायस रे?
खंडोबा तालीम मंडळाचा महाप्रसाद सुरू झालेला आहे, तरी सर्व भक्तांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे. जेवून झाल्यानंतर कुणी टेबलवरती ताट ठेवू नका.
अगं ते तिकडं.
सौरभ पवारच्या घराजवळ ताट धुवायची सोय केलेली आहे, तिथं आणून द्या ताट.
गलास तिथे ठेवलेत की. गुलाबजामुन घ्या. गुलाब पाय. आम्हाला पण घ्या की, काय मेनू घ्या लागला.
अरे नाही रे, खालचं दाखवत की इकडनं. ये इकडं बघल तेव्हा मोबाईल कानालाच.
हॅलो,
सुटलं का तोंडाला पाणी लोणचं बघून? बाई लाजू नको रे. वाडा के.
मी कोशिंबीर वाढत आहे.
अजून
आणि काय आमच्या मंडळाचा महाप्रसाद आहे.
ताट कुणी टेबलवरती ठेवून जायचं नाही. ताट इथं सौरभ पवारच्या घराजवळ आणून द्यायचे.
येऊ इकडं. निवांत जेवा, ठसका लागल.
ते आमच्या मंडळाचा महाप्रसाद आहे.
हम्म.
हे राजू पाटील,
खंडोबा तालीम
हा.
विशाल कुंडीकर, रिक्की,
मंडळाचा महाप्रसाद सुरू झालेला आहे, तरी सर्वांनी लाभ घ्यायचा आहे.
हा.
रितेश, उमेश, ओंकार आमचे,
हा.
जेवण झालं
तुझं नाव काय? वैभव आणि ते रोहित गावे. हे आपल्या मंडळाचा महाप्रसाद आहे, त्यामुळे ही वाड्याला उभारलेली आहेत सगळी. हे निशिकांत खाडे, इकडे हे बाबुराव मारा, हे बाबू भगत, ते योगेश यादव, इकडे दाद्याकडे.
सर्वांनी आपली पवारच्या घराजवळ आणायचे आहेत. कुणीही टेबलवर ताट ठेवायचं नाही आहे.
होय ना.
एका ठिकाणी गर्दी करायची नाही, इकडे आडवाकडे जागा आहे, इकडे यायचं सारखं जेवायला.
जेवा जेवा जेवा. नको, खावा.
सर्वांनी ताट सौरभ पवारच्या घराजवळ आणून द्यायचे आहेत.
खावा खावा.
कुणीही टेबलावर ताट ठेवून जायचं नाही आहे.
बघा, जेवायला या सुद्धा म्हणत नाही तुम्हाला. बघा, जेवा जेवा. इकडे एवढं लांब काय येऊन थांबलाय तुम्ही?